नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अलीकडच्या काळातील एक स्वामी महाराजांचा अनुभव सांगणार आहे. एका सामान्य कुटुंबातील कर्ता पुरुष जेव्हा अचानक आजारी पडतो तेव्हा त्याच्या घरातल्या माणसांची काय पळापळ होते तेच आजच्या अनुभवातून तुम्हाला समजणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घरातील कर्ता पुरुष अचानक आजारी पडल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आले. घरातल्या माणसांची खूप पळापळ झाली. 2-4 दिवसात बरा होईल असे सुरुवातीला सर्वांना वाटत होते, पण जसजसे दिवस जात होते तसतसे त्याच्या तब्येतीत सुधारणा होत नव्हती. तब्येत त्याची जास्त बिघडू लागली. डॉक्टरांकडे त्याच्या भरपूर फेऱ्या वाढल्या, तपासण्या, रिपोर्ट, औषधं. नंतर मात्र डॉक्टरांनी सांगितले की आजार त्याचा खूप गंभीर आहे, तातडीने महागडे उपचार करावे लागतील. हे समजल्यावर मात्र घरात नीरव शांतता पसरली. कारण घरात पैशांची बचत फारशी नव्हती. महिन्याच्या हप्त्याचे ओझे होते, घर खर्च, सगळं अगदी डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं. हॉस्पिटलमध्ये दररोज वाढणारी बिलं पाहून घरच्यांची छाती तर मात्र दडपून जायची. रात्री मात्र कुणाला झोप लागायची नाही. सगळ्यांसमोर एकच प्रश्न होता की उद्या काय? या सगळ्यात मात्र एक घरातली एक व्यक्ती मात्र वेगळी होती. ना मोठे मंत्र, ना कुठले विधी, सकाळ संध्याकाळ मात्र शांतपणे देवाजवळ दिवा लावायची. आणि ती व्यक्ती म्हणजे त्या मुलाची आई होती. ती मात्र नेहमी म्हणायची, स्वामी महाराज आमच्याकडे बघा, आमच्याकडे दुसरा आधार नाही आहे. काही दिवस मात्र असेच गेले. आजाराची तीव्रता इतकी वाढली की एके रात्री डॉक्टरही घाबरले. ते म्हणाले की आजची रात्र महत्त्वाची आहे. त्या दिवशी मात्र घरातील सर्वजण हॉस्पिटलमध्ये होते. कोणीही माणूस झोपला नव्हता. प्रत्येकजण आपापल्या परीने देवाकडे प्रार्थना करत होते. त्याची आई मात्र सतत स्वामींना मनातल्या मनात हाक मारत होती, स्वामी आता तुम्हीच काहीतरी करा, त्यातून तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. आणि तिथूनच मात्र खऱ्या बदलाला सुरुवात झाली. त्या रात्री मात्र त्याच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. डॉक्टरांनाही आश्चर्य वाटले. डॉक्टर नातेवाईकांना म्हणाले की पेशंट चांगला रिस्पॉन्स देत आहे, त्याच्या तब्येतीत सुधारणा होत आहे, त्याची काळजी घ्या. आणि दुसऱ्या दिवशी मात्र एक चमत्कारच घडला. दुसऱ्या दिवशी सकाळी एक अनोळखी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये आली. तिने कुटुंबाची चौकशी केली. ती एका सामाजिक संस्थेशी जोडलेली आहे. कुणीतरी त्यांना या केसबद्दल माहिती दिली होती. कुणी दिली ते कोणालाच माहीत नाही. त्या संस्थेकडून मात्र उपचारासाठी आम्हाला आर्थिक मदत मिळाली. पूर्ण खर्च नाही मिळाला, पण उपचारासाठी थोडाफार हातभार लागला. घरच्यांच्या डोळ्यात मात्र पाणी आले. ते अश्रू म्हणजे भीतीचे नव्हते, तर ते कृतज्ञतेचे होते. काही दिवसांनी डॉक्टरनी मात्र नवीन औषधं सुरू केली. जे डॉक्टर आधी एक कडक वाटायचे, अंगावर ओरडायचे, खेकसून सांगायचे, ते डॉक्टर मात्र नंतर समजावून सांगू लागले. नंतर डॉक्टर नातेवाईकांना म्हणाले की पेशंटमध्ये लढण्याची ताकद आहे, त्याची काळजी घ्या. हळूहळू तब्येतीत सुधारणा होऊ लागला. बोलणं, चालणं, अगदी छोट्या छोट्या सुधारणेमध्ये घरच्यांना जाणवत होतं की कुणीतरी अदृश्यपणे त्यांना साथ देतो आहे. घरी परतल्यावरही अडचणी काही संपल्या नाहीत. औषधं, तपासण्या ह्या सुरूच होत्या. तब्येतीतही थोडाफार फरक जाणवत होता. आणि अचानक जिथून कधीच अपेक्षा केली नव्हती तिथून नोकरीसाठी अचानक फोन आला. अचानक संधी चालून आली होती. त्याची आई मात्र न चुकता रोज देवाजवळ दिवा लावत होती. तिच्या डोक्यात भीती नव्हती, तर एक प्रकारची आशा होती. ती नेहमी म्हणायची, स्वामी टंक जर देत नाही तर संकटातून बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवतात, संकट पेलण्याची ताकद देतात. या कठीण काळात मात्र स्वामी कुणाच्याही स्वप्नात आले नाही, कुणाच्याही रूपात उभे राहिले नाही, तर योग्य वेळी योग्य माणसं आणि योग्य निर्णय हे सगळं अगदी गणित जमत गेलं. आजही घरात अडचणी आहेत, पण एक मात्र गोष्ट नक्की, महाराज सोबत असतील तर आपण कधीच एकटे नसतो, एवढे मात्र नक्की. या आजच्या अनुभवावरून एवढं सिद्ध होतं की माणूस म्हटलं की अडचणी, समस्या ह्या येणारच, परंतु त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही स्वामीच दाखवत असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की कळवा. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि तुम्हाला जर असेच अनुभव ऐकायचे असतील तर कोकणी स्वामी सेवेकरी या मराठी चॅनलला नक्की भेट द्या. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामींचे येणारे अनुभव तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील व तुम्हालाही स्वामी महाराजांची प्रचिती येईल. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.